नुकत्याच अमरावती बोर्डाच्या इयत्ता 12वी व 10वीच्या परीक्षेचे निकाल घोषित झाले असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना घवघवीत यश प्राप्त झालंय. जून जुलै या महिन्यात पुढील प्रवेशाची प्रक्रिया सुरू होत असून प्रवेश प्रक्रिया दरम्यान विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून कल्याणी आपल्या पाल्याची शालेय कामकाजासाठी लागणाऱ्या प्रमाणपत्रासाठी योग्य त्या कागदपत्रांची जुळवाजुळव करून सेतू कार्यालयामार्फत तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केले. विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, डोमेसाईल प्रमाणपत्र, जातीच्या प्रमाणपत्राचे मूल्यांकन व इतर प्रमाणपत्र काढून घेण्यासाठी पालकांनी आपल्या पाल्यांसमवेत सेतू कार्यालयामार्फत रिसोड तहसील कार्यालयाशी संपर्क साधून कालावधीच्या आत प्रमाणपत्र काढून घ्यावेत, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. विशेष म्हणजे प्रमाणपत्र काढताना विद्यार्थ्यांना व पालकांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून तहसील कार्यालयात विशेष पथक निर्माण केले असून पालक व विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात येईल. तसेच प्रवेश प्रक्रियेसाठी लागणाऱ्या प्रमाणपत्रासाठी कोणत्याही खाजगी दलालामार्फत कागदपत्रे जमा न करता स्वतः पालकांनी सेतू कार्यालयामार्फत तहसील कार्यालयात लागणाऱ्या प्रमाणपत्रांसाठी कागदपत्र जमा करावे, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.